अ, दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी अ, फिर्यादी आहेत अ, मोहम्मद शोएब शौकत अली अन्सारी यांचं मोबाईलचं दुकान होतं. ते दुकान अ, फोडलेलं होतं. तर त्यांनी पंचवीस काल दिनांक पंचवीस रोजी इथं पोलीस स्टेशनला, आपल्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला तक्रार दिली की आमचं मोबाईल दुकान फोडलेलं आहे आणि त्याच्यातून अ, एकूण पंधरा मोबाईल गेले होते. एकूण त्यांची किंमत होती चोपन्न हजार सातशे चाळीस रुपये. एवढ्या किमतीचा मुद्देमाल हा अज्ञात चोरट्याने चोरून नेलेला होता. त्यानंतर अ, त्या ह्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी आम्हाला तसंही अ, माननीय S P so, additional so आणि अ, आपले रेड्डी सो यांनी आम्हाला आदेशित केलं होतं की चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये हद्दीत घडणारे गुन्हे उघडकीस आणून तात्काळ कारवाई करावी, असे आम्हाला आदेश दिलेले होते. त्यानुसार मी तपास पथकाला आदेश दिले की सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणावा. त्यानुसार आमच्या तपास पथका तपास पथक पेट्रोलिंग करत असतानाच मला माहिती मिळाली की गोप गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार मी तपास पथकाला ती गोपनीय माहिती दिली आणि त्यानुसार त्यांनी जाऊन हा अ, अज्ञात इसम आहे, जो अनोळखी इसम, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं दोन मोबाईल जे चोरीचे होते ते ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर अ, त्याची आम्ही पी सी घेतली अ, माननीय न्यायालयाकडनं आणि पी सीमध्ये त्याच्याकडे विश्वासात घेऊन आम्ही तपास केला असता त्यांनी इतर तेरा मोबाईल कुठे ठेवले त्याची माहिती दिली असता आम्ही ते पण रिकवर केलेले आहेत. अशा प्रकारे अ, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा रेष नंबर दाखल झाला आहे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादावी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी. हा हा उघडकीस आलेला आहे.
आरोपीचे नाव?
अ, आरोपी यात अ, आपण अरबाज उर्फ बबलू रफिक शेख, राहणार बोरसे कॉलनी, चौधरी पेट्रोल पंप मागे, धुळे, हा आरोपी निष्पन्न झालेला आहे. त्याच्या ताब्यातून सर्व मोबाईल रिकवर करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अ, तपास पथकाने केलेली आहे.